नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीचा या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचा भव्य आणि स्मरणीय सोहळा ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे मोठ्या जल्लोषात आणि पारंपरिक उत्साहात पार पडलाय. या स्पर्धेचं आयोजन सकाळी 11 वाजता प्रारंभ झालाय आणि रात्री 9 वाजेपर्यंत विविध उपक्रमांनी सजलेले कार्यक्रम अखंडपणे चालू होते. या राज्यस्तरीय स्पर्धेत कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधून आलेल्या महिला भगिनींना मोठ्या संख्येनं सहभाग घेतलाय. पारंपरिक संस्कृतीचा ठसा उमटवणाऱ्या या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीच्या गाणी, लयबद्ध फुगड्या, झिम्मा यांसारख्या पारंपरिक खेळाचं सादरीकरण केलंय. यासोबतच त्यांनी केलेले पारंपरिक वेशभूषा, दागदागिने, नक्षीदार केशभूषा आणि मिश्किल उखाण्यांनी कार्यक्रमास एक वेगळीच रंगत दिले. स्पर्धक भगिनींनी आपल्या सादरीकरणातून महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवले. त्यांच्या आत्मीयतेने सजलेल्या सादरीकरणांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. प्रत्येक टप्प्यावर पारंपरिकतेची जाण ठेवत सादर करण्यात आलेली नृत्ये आणि खेळ स्त्री शक्तीच्या एकात्मकतेचं प्रतीक ठरलंय. कार्यक्रमात विजेत्या स्पर्धकांना आकर्षक बक्षिसे, प्रतिकात्मक सन्मान चिन्ह आणि पारंपरिक पैठणी देऊन गौरवण्यात आलाय. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत सुयोग्य नियोजनाखाली पार पडलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तसेच सांस्कृतिक सादरीकरणाची साखळी इतक्या आकर्षक पद्धतीनं सादर झाली की उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. महिलांनी पारंपरिक परिधान केलेल्या नऊवारी साड्यांमध्ये आणि रंगीबेरंगी फुलांनी सजलेल्या रूपात मंचावर साकारलेली मंगळागौर हे खरोखरच एक दृश्यात्मक सौंदर्याचा पर्वणीचा अनुभव ठरलाय. या उपक्रमाच्या यशस्वीततेसाठी संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे आणि शिवसेना यांच्या सहकार्यामुळेच परंपरेचा हा जागर ठाण्यात यशस्वीपणे साजरा झाला. तर महाराष्ट्रात विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिला भगिनींचा सन्मान देखील पार पडलाय. यानंतर निलेश सांबरे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
कोकणातील पाचही जिल्ह्यातील आमच्या भगिनींसाठी व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम जिजाऊ गेले 17 वर्ष करते. मग ते शैक्षणिक असेल, आरोग्याबाबत असेल, रोजगाराबाबत असेल, त्यातीलच एक भाग म्हणून दररोज सकाळी उठल्यापासून, सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत घरात राबणारी आमची आई असेल, आमची बहीण असेल, त्यांना कुठेतरी विरंगुळा मिळाला पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या संस्कृतीचं जपनही झालं पाहिजे. त्या दृष्टीने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोकणच्या पाचही जिल्ह्यातील भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रमाचं नियोजन ठाण्याच्या जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या कार्यालयातून झालेलं आहे. जिजाऊ आणि शिवसेना संयुक्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
साधारण किती महिला ह्या मंगळागौरमध्ये सहभागी झाल्या?
मला वाटतं सकाळी 10 वाजता कार्यक्रम सुरू झाला, रात्री 1 वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू राहील. अशा प्रकारे म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने भगिनी इथे आलेल्या आहेत.
तर महिलांचा सन्मान देखील करण्यात आलाय.
ज्या कर्तृत्ववान आमच्या भगिनी आहेत की ज्या प्रसिद्धीच्या कुठेतरी पाठीमागे आहेत, अशा मग डॉक्टर असतील, अधिकारी असतील, पोलीस कॉन्स्टेबल असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील, समाजसेवा करणारे असतील, या भगिनींचा सन्मान आजच्या दिवशी करण्यात आलेला आहे का त्यांना एक त्यांनी रंजल्या गांजलेल्या ज्या आमच्या भगिनी आतमध्ये कुठेतरी दडल्या होत्या त्यांना व्यासपीठावर आणून त्यांचं खरं काम समाजापुढे आणण्याचं काम करण्यात आलं आणि एक छोटासा प्रयत्न त्यांचा सन्मान करण्याचा करण्यात आलेला आहे.
सर, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवीन संकल्पना आणली की लाडकी सून योजना सुरू केली, परंतु कुठेतरी महिलांवरती, सुनांवरती अजूनही अत्याचार थांबलेले दिसत नाहीये. कसं बघता याकडे आणि कशा प्रकारे याची संपूर्ण प्रसिद्धी झाली पाहिजे?
त्यासाठीच आमचा महिला ब्रिगेड नवीन एक निर्माण केलेले साहेबांनी का अगदी ज्या ज्या सुनेवरती अन्याय होईल त्याच्या पाठीमागे एक कुटुंब म्हणून शिवसेना त्याच्या पाठीशी ठामपणे उभी असेल आणि त्या दृष्टीने जिथे जिथे अडचण येते तिथे तिथे शिवसेना एका कुटुंबाप्रमाणे शिंदे साहेबांच्या आदेशाने हजर असते. मग ते कोर्टाचा विषय असेल, पोलीस स्टेशनचा असेल किंवा रस्त्यावरचा विषय असेल, त्या प्रत्येक सुनेच्या मागे, प्रत्येक बहिणीच्या मागे शिवसेना कायमस्वरूपी उभी आहे.
ठाण्यातील यशस्वी नगर हायलँड सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळातर्फे यंदा प्रथमच नवरात्र उत्सव साजरा केला जाणार असून मंडळातर्फे गुजरात येथील प्रसिद्ध सोमनाथ मंदिराची 35 फूट उंच प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर उत्सवाच्या परिसरात आकर्षक रोषणाई, दररोज नवचंडी यज्ञासह विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडतील, अशी माहिती भाजपचे आमदार व मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक संजय केळकर यांनी आज दिली आहे. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व भाजपाचे ब्रह्मांड बाळकूम मंडळ अध्यक्ष निलेश दिनेश पाटील यांची उपस्थिती होती. शारदीय नवरात्र उत्सव निमित्तानं ठाण्यातील यशस्वी नगर हायलँड ढोकाळी परिसरातील नागरिकांच्या वतीने यंदा यशस्वी नगर हायलँड सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष म्हणून निलेश पाटील यांची निवड झाली. त्यानंतर हायलँड सोसायटी लगतच्या मैदानात यंदा प्रथमच भव्य स्वरूपात सार्वजनिक नवरात्र उत्सव भरवला जाणार आहे. 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत होणाऱ्या या नवरात्र उत्सवाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह विविध नेते, मान्यवरांना निमंत्रित करण्यात आले. मंडळाने पहिल्याच वर्षी भव्य देखावा साकारण्याचं ठरवलं असून गुजरात येथील सोमनाथ मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सोमनाथ मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. त्यांचं यंदा त्रिशताब्दी वर्ष सुरू असून या देखाव्यातून अहिल्यादेवींच्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाईल. पुण्यातील दगडूशेठ हलवाई, मुंबईतील फोर्टचा राजा मंडळाच्या गणेशोत्सवातील कला दिग्दर्शक ओमकार गुरव यांच्याकडून देखावा साकारला जात आहे. या उत्सवानिमित्तानं संपूर्ण यशस्वी नगर ढोकाळी परिसरात आकर्षक रोषणाई केली जाईल. तसेच भव्य झुंबर व स्वागत कमानही उभारली जाणार आहे. तर 22 सप्टेंबर रोजी देवीच्या स्थापनेआधी नगर परिक्रमा केली जाणार असून त्यात 500 ते 600 भाविकांची उपस्थिती असेल. दररोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून धार्मिक कार्यक्रमांमध्ये गोंधळींची उपस्थिती असणार आहे. तर रात्री 8 नंतर रासगरबा भरवला जाईल, अशी माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष जितेंद्र सांगुर्डेकर, सचिव प्रमोद शिंदे, बनवारीलाल यादव, भाजपाचे माजी मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे, दत्ता घाडगे, बळीराम सावंत यांची उपस्थिती होती. या भव्य उत्सवाला ठाणे शहराबरोबरच मुंबई व ठाणे जिल्ह्यातील नागरिकांनी भेट द्यावी, असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी केले आहे.
यशस्वीनगर हायलँड सार्वजनिक उत्सव मंडळ यांचं नवरात्र साजरा करण्याचं हे पहिलंच वर्ष आहे. याचे संस्थापक, याचे अध्यक्ष निलेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे मंडळ कार्यरत आहे आणि त्यांच्या संकल्पना अशी आहे की या भागामध्ये अशा प्रकारचा नवरात्रोत्सव की ज्याच्यामध्ये देखावा पण असेल, धार्मिक पण असेल, प्रचंड मोठी रोषणाई देखील असेल आणि गरबा पण असेल आणि या लोकांना त्या निमित्ताने इथल्या रहिवाशांना, नागरिकांना एक त्यांचा हक्काचा सर्वांचा असा उत्सव मिळेल या संकल्पनेतून हा उत्सव राहणार आहे. अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी वर्ष आहे. सोमनाथ मंदिराचा देखील त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांनी जीर्णोद्धार केला होता. अनेक मंदिरांचा जसा जीर्णोद्धार केला, घाटांचा केला, तर म्हणून पहिल्यांदाच पहिलं वर्ष असल्यामुळे सोमनाथ मंदिराचा देखावा हा मोठे त्याच्यामधले कारागीर आहेत की ज्यांनी दगडूशेठ हलवाई असेल, फोर्ट भागातला फोर्टचा राजा असेल, याच्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे त्यांच्या माध्यमातून हा देखावा आपण उभारला जातोय. नवचंडी यज्ञ देखील 9 दिवस भाविकांसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे आणि गरबा आहे, निरनिराळे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या निमित्ताने आहे. परंतु या सगळ्या यशस्वीनगर, हायलँड, बाळकुम सगळ्या भागामध्ये लोकांच्या करता लोकांनी उभा केलेला उत्सव, त्याचं निमित्त जे आहे ते निलेश पाटीलच्या नेतृत्वाखालची आमची सगळी मंडळी असतील, तर असं त्याचं जर स्वरूप निर्माण झालं तर पार्टिसिपेशन लोकांचं राहणार आहे आणि त्या माध्यमातून हा उत्सव साजरा होणार आहे. त्याची तयारी अतिशय जोरात सुरू आहे आणि या माध्यमातून एक मला असं वाटतं की सबंध ठाणे शहरामधल्या लोकांना देखील या ठिकाणी एक आकर्षणाचं एक ठिकाण नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने हे निश्चितपणे ठरेल असा मला एक विश्वास वाटतो.
नमस्कार. यशस्वीनगर हायलँड सार्वजनिक उत्सव मंडळातर्फे यावर्षी आम्ही सार्वजनिक नवरात्र उत्सव या हायलँड परिसरात मोठ्या संख्येने आणि मोठ्या भाविकांच्या उपस्थितीत साजरा करतोय. आज ह्या मागची संकल्पना एवढीच होती की ह्या विभागाचा जर आपण विचार केला तर आमच्याकडे एवढ्या टोलेजंग इमारती झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये राहणारे नागरिक वाढलेले आहेत, परंतु इथे त्या नागरिकांना धार्मिक कार्यक्रम असतील किंवा उत्सव असतील तर याच्यासाठी ठाणे शहरामध्ये जावं लागायचं किंवा ठाणे शहराच्या बाहेर जावं लागायचं. तर ही संकल्पना आम्ही साहेबांसमोर ठेवली की साहेब, आमच्या विभागात देखील असा कार्यक्रम करण्याचे आम्ही योजले आहे आणि या विभागाच्या सर्व पालककर्ता म्हणून आपण स्वीकारलेला असताना आज आपण आमदार इथे आहात, तर आपल्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने आम्हाला इथे कार्यक्रम करण्याच्याबद्दल आपण ऊर्जा द्यावी. साहेबांनी पाठबळ दिल्यानंतर आम्ही आमच्या मंडळातनं जर पाहिलं तर आमच्या मंडळामध्ये यशस्वी नगर असेल, हायलँड असेल, रुनवाल असेल, कैलाशनगर असेल, या सगळ्या विभागातनं, बाळकुम, ब्रह्मांड या सगळ्या विभागातनं आमचे पदाधिकारी या मंडळामध्ये आहेत. याच्या मागची संकल्पना एवढीच आहे की आज जर पाहिले तर आम्ही सर्व पक्षीय, म्हणजे याच्यामध्ये काही साहेब शिवसेनेचे देखील पदाधिकारी आहेत, काही दुसरे, म्हणजे हे न ठेवता एक धार्मिक कार्यक्रमासाठी एकी कशी दाखवली जाते तर या निमित्ताने आम्ही एक आलेलो आहोत. आणि मोठ्या स्वरूपात आज जर कार्यक्रमाचं स्वरूप पाहिलं आपण तर आमची कार्यक्रमाची सुरुवात ही नगर परिक्रमा करून, म्हणजे आमची जी माता आमच्या जवळ येणार आहे तर ह्या पूर्ण विभागामध्ये तिची नगर परिक्रमा करून आम्ही इथे त्यांची स्थापना करणार आहोत. तसेच ही स्थापना करताना जी आपले आचार्य नाशिकचे जे आचार्य मुळे गुरुजी आहेत यांच्या हस्ते त्यांची स्थापना देखील होणार आहे आणि नवचंडी यज्ञ देखील 9 दिवस आपण इथे मोठ्या उत्साहाने आणि भाविकांच्या उपस्थितीत साजरे करणार आहोत. तसेच जर आपण पाहिलं तर इथे माझी म्हणजे मला आठवतो साहेब, आम्ही छोटे असताना ठाण्याला कशाला जायचं तर लाइटिंग बघायला जायचं आहे म्हणून आम्ही तिथे घरी बोललं जायचं. तर ह्या लाइटिंगचं आकर्षण खूप जास्त असल्या कारणाने पूर्ण हायलँड रस्ता हा जर तुम्ही पाहिला तर आयकॉनिक होणार आहे का ह्या नवरात्रमध्ये रोषणाई, विद्युत रोषणाई ही मोठ्या प्रमाणात आपण तिथे करणार आहोत. आणि लेटेस्ट म्हणजे त्याच्यामध्ये साहेब जर पाहिलं आपण तर 60 बाय 60 फुटाचा आमचं फक्त त्याच्यामध्ये झुंबरच बनवलेला आहे आम्ही. म्हणजे मला वाटतं ठाण्यामध्ये पहिल्यांदाच असं एवढ्या मोठ्या स्वरूपातला झुंबर देखील आपण बनवत आहोत. आणि जर आतमध्ये पाहिलं तर देवीची तिथे स्थापना होणार आहे, त्या ठिकाणी आपण सोमनाथ मंदिराची प्रतिकृती बनवण्याचा मानस ठेवलेला आहे आणि त्या स्वरूपातले आमचे काम देखील चालू आहे. ह्या कार्यक्रम करताना आम्हाला बऱ्याच अडचणी आल्या, पण साहेब जेव्हा आमच्या जोडीला असतात आणि मातेचा आशीर्वाद असतो तर मला वाटत नाही का आम्हाला कोणी थांबू शकत आहे आणि त्याच स्वरूपातने आम्ही पुढे जात आहे. आणि साहेब तुम्हाला शब्द येतोय की आज जसा कार्यक्रम होतोय भविष्यात देखील याच्यापेक्षा मोठ्या उत्साहात आम्ही हा कार्यक्रम इथे साजरा करण्याचा मानस ठेवलेला आहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने राज्यभरात विविध समाजोपयोगी उपक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आलंय. सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमातून समाजातील विविध स्तरांमध्ये सकारात्मक बदल घडवण्याचा आणि पंतप्रधानांच्या सेवाभावी नेतृत्वाला मानवंदना देण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने ठाण्यातील खोपट कार्यालय येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमाला भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी उपस्थित राहून रक्तदात्यांचं मनोबल वाढवलंय. तसेच त्यांनी सांगितले की मोदीजींनी नेहमी सेवा ही संघटना या तत्वाला केंद्रस्थानी ठेवून कार्य केलं असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रमाद्वारे सेवा कार्यात सहभागी होणे ही खरी त्यांना आदरांजली ठरेल. त्यांनी नागरिकांनी या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलंय. ठाणे जिल्ह्यात झालेल्या या विशेष कार्यक्रमात आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संदीप लेले, जिल्हा सरचिटणीस विक्रम भोईर, सचिन पाटील, डॉक्टर समीरा भारती, माजी नगरसेवक नारायण पवार, माजी नगरसेवक भरत चव्हाण, माजी नगरसेविका व महाराष्ट्र महिला मोर्चाच्या सचिव मृणाल पेंडसे, तृप्ती पाटील, शीतल कारंडे, सागर भदे, विकास अच्छा यांच्यासह अनेक माजी नगरसेवक, नगरसेविका, मंडळ अध्यक्ष, मंडळ पदाधिकारी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या रक्तदान शिबिराला मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभागी होत रक्तदान केलंय.
देशासाठी आणि जगासाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा आज जन्मदिवस आहे. हा जन्मदिवस पूर्ण देशभरामध्ये सेवा ही संघटन या नावाखाली सर्व देशामधील असणाऱ्या या नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये वसुधैव कुटुंबम म्हणून जगभरामध्ये देशाचं नाव आणि लौकिक वाढवत आहेत. अशा पंतप्रधानांबद्दल त्यांना आदर आहे. असे सगळेच्या सगळे NGOs असतील, विविध संस्था असतील, हे प्रत्येक जण सेवाभावी उपक्रम करून नरेंद्र मोदीजींना यांचं काम करत असताना, देशाची सेवा करत असताना, देशाची सेवा करण्यासाठी पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून सर्वजण ईश्वराकडे प्रार्थना करतायत. सेवाभावी प्रकल्पामध्ये जनतेची सेवा करून जनतेकडून जे आशीर्वाद मिळत आहेत ते आशीर्वाद सुद्धा देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मिळावेत यासाठी सर्वजण त्यांना या कार्यक्रमांच्या माध्यमातून शुभेच्छा देण्याचं काम करतायत. त्यामुळे आज आणि येणारा 2 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून या शुभेच्छा कामाच्या रूपाने, उपक्रमांच्या रूपाने त्यांच्यापर्यंत कशा पोचतील यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी विशेष प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. टीका करणाऱ्यांना टीका करू द्या आणि काम करणाऱ्यांना काम करू द्या. जनसेवेच्या माध्यमातून जे घेतलेलं व्रत आहे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी, हे पुढच्या पिढीपर्यंत, प्रत्येकापर्यंत असंच अविरतपणे पोचलं पाहिजे. हा संदेश या पंधरवड्याच्या माध्यमातून हा जनतेला द्या, एवढीच आपल्या सर्वांना विनंती.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.